बातमी आता अंबेजोगाई तालुक्यातल्या एका घटनेची. अंबेजोगाई तालुक्यातल्या गाव जेवणामध्ये अनेकांना विषबाधा झाली आहे. या विषबाधेमुळे 50 जण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. त्यातल्या काही रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. पिंपराघाट या गावातील ही घटना आहे. अंबेजोगाई तालुक्यातील पिंपरीघाट या गावामध्ये गाव जेवण देण्यात आलं. यानंतर 50 जणांना तब्येत खराब झाल्याच्या तक्रारीवरून रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आमिर हुसेन आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेत. आमिर, आवाज येतोय माझा?
हो सर, प्रसाद.
गाव जेवण कशाचं होतं, कोणाचं होतं आणि त्यावर कारवाई झाली आहे का?
नक्कीच प्रसाद सर, जर आपण बघितलं तर पिंपरी घाट इथं रात्रीचाही कार्यक्रम होतो गाव जेवणाचा आणि 50 जणांना तर सकाळी पोटदुखी, मळमळ, उलट्या झाले. गावचे सरपंचनी तात्काळ त्यांना स्वामी रामानंद तीर्थ हॉस्पिटल अंबेजोगाई इथं दाखल केलेलं आहे. आता त्या जे 50 जण होते त्याच्यात काही जणांची तब्येत स्थिर आहे, पण आपण जर बघितलं तर उन्हाळ्याचे दिवस आहे आणि टेम्परेचर पार 40च्या पुढे गेलेलं आहे. त्यानिमित्ताने गावात जे संध्याकाळी जे जेवण झालं होता त्याच्यात नेमकं विषबाधा कशामुळे झाली ह्याची जाच आता ते मेडिकल रिपोर्ट प्रमाणे करणार आहेत. नेमकं जेवणात काय फॉल्ट होता का, पाण्यात काय हे झालं होतं का, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे प्रसाद.
ठीक आहे, ठीक आहे आमिर, धन्यवाद. आपण अधिक तपशील घेत राहा आणि आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.